अरे अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय?
एकीकडे औद्योगिक विकासाच्या गप्पा होत असताना सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीत सुमारे एकशे तीस कंपन्यांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्याचा आरोप गेल्या काही दिवसांपासून विविध आंदोलनाच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी केला. मात्र एमआयडीसी कडून यावर कुठली कारवाई होताना दिसून येत नसल्यानं संतप्त झालेल्या शर्मा यांनी आज चक्क एमआयडीसी कार्यालयाची अंत्ययात्रा काढत अनोखं आंदोलन केलं. नाशिक हे औद्योगिकदृष्ट्या उगमस्थळ मानलं जातं. पुणे, मुंबई, औरंगाबाद यांसारख्या शहरांप्रमाणेच नाशिकमध्येही मोठ्या प्रमाणावर उद्योग सुरू आहेत. मात्र या प्रकारच्या अतिक्रमणामुळे आणि भ्रष्टाचारामुळे बाहेरील गुंतवणूकदारांचा नाशिकवरील विश्वास डळमळीत होत आहे. एमआयडीसी मधील बेकायदेशीर अतिक्रमणांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे औद्योगिक वसाहतीतील नियोजनाचा बोजवारा उडाला असल्यानं गेल्या अनेक महिन्यांपासून संतोष शर्मा विविध आंदोलनाच्या माध्यमातून हा प्रश्न सातत्यानं मांडत आहेत. मात्र अधिकाऱ्यांकडून कोणताही ठोस उत्तर मिळत नसल्यानं सोमवारी नेमा हाऊसपासून उद्योग भवन एमआयडीसी कार्यालयापर्यंत अंत्ययात्रा आंदोलन करण्यात आलं. यामध्ये उद्योग भवन कार्यालयाची तिरडी बांधून अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलं. एमआयडीसीचे अधिकारी फक्त वेळ काढूपणा करतात, आश्वासनं देत असून उद्योजक आणि एमआयडीसी अधिकारी यांच्या संगनमतानंच यादी क्रमांक उभे राहिले असल्याचा आरोप येत्या दहा दिवसात जर कारवाई झाली नाही तर कामगार दिनानिमित्त मुंडन आंदोलन करून असा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी दिला.
हे आपल्याला फक्त त्यांनी एक मोठं आश्वासन दिलेलं होतं, एक दीड महिन्याच्या साठी आम्हाला वेळ द्या. एक दीड महिना होऊन गेला आणि हे लोक कुठंहीच आजपर्यंत यांच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कागदपत्र पोचवत नाही. हे त्यांच्या दर्जेतच ठेवतात आणि त्यांच्या वसुलीसाठी एक धाक दाखवण्यासाठी उद्योजक यांना फक्त दाखवतात आणि धाक दाखवून पैशाची वसुली करतात. त्यासाठी आपल्या अतिक्रमण काढण्यासाठी यांनी कुठलाही अजूनपर्यंत पर्याय काढलेला नाही.
आपण जे म्हणतात अनधिकृत अ, अतिक्रमण आहे, नेमकं काय केलंय?
अतिक्रमण म्हणजे आज कुठल्याही कारखान्यामध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, जीवहानीसाठी सोडलेला जो मार्जिन स्पेस असतो तो सोडलेला नाही आहे. टोटल हा आशीर्वादाने सगळा पॅक केलेला आहे.
अशा एम I D सीतल्या किती कंपन्या आहे?
एकशे तीस कंपन्या आहे. उद्योजकांना, उद्योजक म्हणलं ना तर त्यांचा आणि माझा त्यांच्या संग काहीच वाद नाही आहे. हा वाद आहे फक्त अतिक्रमणापुरता. अतिक्रमण त्यांनी काढावं, स्वतःहून काढलं तरी त्यांची आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी स्वतःहून काढलं तरी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एक रुपया त्यांना द्यायची गरज नाही.
उद्योजक उद्योजक आणि अधिकारी काही अ,
आता याच्या
संगमतानेच सगळं चालू आहे. यांची संगमतानेच गाठ चालू आहे. त्यांच्याकडं जागा अवेलेबल नाही आहे असं सांगून सगळा हा कारभार चालू आहे.
या आंदोलनानंतर देखील अतिक्रमण जर काढलं नाही तर पुढचं पावित्र्य काय असणार आहे?
महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मी मुंडन आंदोलन करणार आहे. त्याची जागा, वेळ सगळं मी पत्रकार माध्यमातून सांगत.
या दरम्यान आंदोलनानंतर एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील करण्यात आली. मात्र एमआयडीसीचे उपअभियंता जयवंत पवार हे आंदोलनाच्याच भीतीनं उपस्थित नसल्यानं या आंदोलनकर्त्यांना कोणताही ठोस उत्तर मिळू शक न शकल्यानं एक तारखेचं मुंडन आंदोलन निश्चित मानलं जात आहे. या आंदोलनाप्रसंगी परशुराम नायडू, विनोद शर्मा, प्रिया शर्मा, कैलास दवंडे, श्याम गावित, बबलू चव्हाण यांसह पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.